लांजा राजापूर मतदारसंघाचे माजी आमदार rajan salvi यांनी आज शिंदेच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. uddhav thackeray यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे हे माझे गुरु असून विकासासाठी आणि विश्वासासाठी आपण शिंदे गटात जातोय असं rajan salvi यांनी म्हटलं असलं तरी मागच्या काही महिन्यातील कोकणातील बदललेलं राजकारण, साळवींच्या मागे असलेला चौकशांचा ससेमिरा, उद्धव ठाकरेंनी त्यांचे उपटलेले कान, या सगळ्या गोष्टी एकत्रित करून बघितल्या तर rajan salvi हे भीतीपोटी शिंदे गटात डेरे दाखल झालेत असं बोलायला हवं. दुसरीकडे धूर्त एकनाथ शिंदेंनी सामंत यांचा भित्रेपणा आणि नाराजी अचूक ओळखून पक्षात प्रवेश दिला आणि कोकणातील uday samant आणि kiran samant या भावांना सुद्धा क्लीन बोल्ड केलं. शिंदेचं प्लॅनिंग कसं परफेक्ट बसलं? rajan salvi यांच्या पक्षप्रवेशापूर्वी कोणकोणत्या घडामोडी घडल्या होत्या आणि साळवी यांच्यामुळे सामंतशाहीला शिंदेंनी कसं नख लावलंय त्याचाच घेतलेला हा राजकीय आढावा. हॅलो मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर एकनाथ शिंदेच्या बंडात कोकणातील जवळपास सर्वच नेते मंडळी उद्धव ठाकरेंना सोडून गेली होती. मात्र एक निष्ठावान ठाकरेंच्या सोबत राहिला होता, ते नाव म्हणजे rajan salvi. साळवींच्या मागे चौकशांचा ससेमिरा लावण्यात आला होता, मात्र ते हटले नव्हते. ठाकरेंची साथ त्यांनी सोडली नव्हती. rajan salvi हे कोकणातील शिवसेनेचं जसं मोठं नाव. शिवसेनेच्या तिकिटावर सलग 3 टर्म म्हणजे तब्बल 15 वर्ष निवडून येण्याचा करिश्मा त्यांनी करून दाखवला. मात्र यंदा मशालीवर विधानसभा लढवताना त्यांची दमछाक झाली आणि uday samant यांचे बंधू kiran samant यांनी साळवींचा पराभव केला. आधीच चौकशा थांबत नव्हत्या, त्यात पराभव झाला, आमदारकी गेली. साळवी यांच्या खच्चीकरणाला इथूनच सुरुवात झाली होती. आपल्या पराभवाचं खापर त्यांनी माजी खासदार विनायक राऊतांवर फोडलं होतं. थेट मातोश्रीवर जाऊन तक्रार केली, पण घडलं सगळं उलटच. उद्धव ठाकरेंनी rajan salvi यांची तक्रार तर नीट ऐकून घेतली नाहीच, उलट त्यांनाच खडे बोल सुनावले. तुमच्या म्हणण्यानुसार आता काय करायचं? विनायक राऊतांना पक्षातून काढू की जिल्हा प्रमुखाला काढू? विनायक राऊतांमुळे तुमचा पराभव झाला असं म्हणणं आहे, मग विनायक राऊतांच्या पराभवाला तुम्ही जबाबदार नाही का, असा उलट प्रश्न rajan salviंना विचारला. एवढंच नव्हे तर तुम्हाला भाजपमध्ये जायचं असेल तर जा असं उद्धव ठाकरेंनी rajan salviंना सुनावल्याच्या चर्चा त्यावेळी बाहेर आल्या होत्या. तेव्हाच rajan salvi हे पक्ष सोडणार हे कन्फर्म झालं होतं. rajan salvi हे भाजपमध्ये जाणार अशा चर्चा त्यानंतर सुरू झाल्या. मात्र ऐनवेळी एकनाथ शिंदेंनी डाव टाकला आणि साळवींच्या हातात धनुष्यबाण दिलं. rajan salvi यांचा शिंदे गटातील प्रवेश हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी सर्वात मोठा धक्का असल्याचं बोललं जात असलं तरी rajan salvi यांच्या पक्षप्रवेशामागं एकनाथ शिंदेच्या डोक्यात वेगळंच राजकारण तर सुरू नाही ना, अशा चर्चाही सुरू झाल्या. rajan salvi यांना पक्षात घेऊन एकनाथ शिंदे हे uday samant आणि kiran samant यांना धक्का देत आहेत असंही बोललं जात आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी एका बातमीनं जोर धरला होता, तो म्हणजे uday samant यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाचे 20 आमदार बंड करण्याची शक्यता असल्याची. या बातमीनंतर शिंदे सावध झाले आणि सामंतशाहीला कोकणातच ब्रेक लावण्यासाठी त्यांचे कट्टर विरोधक असलेल्या rajan salviंच्या हातात त्यांनी धनुष्यबाण दिल्याचं बोललं जातं.
uday samant यांनी आपण एकनाथ शिंदेचे निष्ठावान आहोत असं किती सांगितलं तरी त्यांचे सर्व पक्षी असलेले उत्तम संबंध, devendra fadnavis यांच्याशी असलेली जवळीक भविष्यात आपल्याला अडचणीत आणू शकते याची जाणीव मुरब्बी एकनाथ शिंदेना. म्हणूनच सामंत बंधूंचं कोकणातील कट्टर विरोधक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या rajan salvi यांना त्यांनी पक्षात घेतलं आणि सामंतशाहीच्या वर्चस्वाला नख लावण्याचा प्रयत्न केला. rajan salvi यांना पक्षात घेताना शिंदेंनी सामंत बंधूंना विचारात घेतलं नव्हतं असं आता बोललं जातं. काही दिवसांपूर्वीच kiran samant यांनी म्हटलं होतं की rajan salvi हे एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात होते आणि आहेत, परंतु मला असं वाटत नाही एकनाथ शिंदे यांना पटकन पक्षांमध्ये घेतील किंवा पक्षामध्ये एखादी विधान परिषदेची जागा देतील, ही पूर्णपणे अफवा आहे. असे निर्णय घेताना मला आणि uday samant यांना एकनाथ शिंदे नक्कीच विचारात घेतील अशी मला खात्री आहे. याचाच अर्थ शिंदेंनी सामंतांना न विचारताच साळवींना पक्षप्रवेश निश्चित केला. यानंतर डॅमेज कंट्रोलसाठी शिंदेंनी बुधवारी रात्री एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातील निवासस्थानी uday samant, kiran samant आणि rajan salvi यांची महत्वाची बैठक देखील पार पडली. ही बैठक संपल्यानंतर kiran samant आणि rajan salvi ही एकाच गाडीतून बाहेर देखील पडले. rajan salvi यांनी या बैठकीनंतर समाधान व्यक्त केलं, तर kiran samant आणि uday samant यांनीही वाद मिटल्याचे संकेत दिले. मात्र दोन्ही गटात असलेला संघर्ष बघता साळवी आणि सामंत यांच्या दिलजमाई होण्याचे चान्सेस कमीच आहे. सांगायचं तात्पर्य काय, तर वरवर किती दिसत असलं तरी कोकणात सामंत बंधूंना व्यसन घालण्यासाठीच एकनाथ शिंदेंनी rajan salvi यांच्या हातात धनुष्यबाण दिलाय या शंकेला स्कोप आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? rajan salvi यांच्या पक्षप्रवेशानं एकनाथ शिंदेंनी एका दगडात uddhav thackeray आणि सामंत बंधू असे दोन पक्षी मारलेत का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.